नमस्कार उद्योजकांनो, चाहूल उद्योगाची चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कृषी क्षेत्राशी असे अनेक व्यवसाय आहेत की ज्या व्यवसायाच्या माध्यमातून अनेक लोक आजच्या घडीला चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेत आहेत आणि निश्चितच या कृषी क्षेत्राशी भरमसाठ उत्पन्न देणाऱ्या काही व्यवसायांबद्दल देखील आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि त्यातील महत्त्वपूर्ण व्यवसाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तत्पूर्वी आपल्या चाहूल उद्योगाची YouTube चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे ती ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट हे तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग पाहूया आजच्या नाविन्यपूर्ण व्यवसायाला. आज ज्या व्यवसायाबद्दल आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत तो व्यवसाय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या जीवनाशी निगडीत असलेली महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ती म्हणजे कापूस. या कापसाचा वापर अनेक प्रकारे होतो आणि त्यातूनच त्याच अनेक प्रकारांपैकी महत्त्वपूर्ण प्रकार म्हणजे मेडिकल लाईन. या मेडिकल लाईनमध्ये कापूस इतक्या मोठ्या प्रमाणात यूज केला जातो की ज्याची तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. मग मेडिकल लाईन असो, त्यानंतर ब्युटी पार्लर असो, नर्सिंग लाईन असो किंवा अनेक प्रकारचे हॉस्पिटल्स असो, या अनेक गोष्टींमध्ये कंपन्या झाल्या, या अनेक ठिकाणी कापसाचा विविध प्रकारे वापर केला जातो. त्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्याच्यामध्ये कापसाची रिसेलिंग किंवा सेलिंग म्हणता येईल की सेलिंग फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ती म्हणजे सर्जीकल कॉटन. हा सर्जीकल कॉटन जो आहे जो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात त्याची मागणी आहे आणि महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रातील सगळ्यात जबरदस्त हा उद्योग आहे तो म्हणजे सर्जीकल कॉटन तयार करण्याचा. तुम्ही जर का पाहायला गेलात तर nursing home, hospital, beauty parlour, company अशा अनेक ठिकाणी सर्जिकल कॉटनची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. शेतकऱ्यांकडून कापूस खरेदी होतो, विक्री होतो, याच्या अनेक गोष्टी तुम्ही पाहिल्या असेल. गेल्या काही काळामध्ये असे देखील व्हिडिओ समोर आलेत की शेतकऱ्यांनी त्यांचा कापूस पेटवलेला आहे किंवा तो कापूस फेकून दिलेला आहे. मूळ गोष्ट ही असते की आपण जे उत्पन्न निर्माण करतोय त्याला व्यवस्थितरित्या मार्केट मिळत नाही, त्यामुळे हताश झालेले आजचा या धरणी मातेचा राजा म्हणजे शेतकरी हा कापूस कुठेतरी फेकून देतो किंवा रागाने संतापाने पेटवून देतो. पण तसं न करता आपण प्रवाहाच्या विरुद्ध पलीकडे जाऊन जर का विचार केला तर तुम्ही देखील या कापसाची चांगल्या प्रकारे विक्री करू शकता. आत्ताच्या घडीला मार्केट शोधणं काही अवघड गोष्ट नाही, फार सोपी गोष्ट आहे, त्यामुळे मार्केट देखील तुम्हाला मिळू शकतं. सर्जिकल कॉटन जर का आपण तयार केला तर तो व्यवस्थितरित्या त्याच्यावरती प्रक्रिया करून, त्याच्यावर लॅपिंग करून, त्याच्यावरती रोलिंग करून, चांगल्या प्रकारे ते कटिंग करून साईजनुसार आणि त्यानंतर तुमच्या कंपनीच्या ब्रँडनुसार त्याला व्यवस्थित पॅकिंग करून मार्केटमध्ये जर का तुम्ही विक्रीला नेला तर मेडिकल असो, हॉस्पिटल असो, कंपनी असो, अशा अनेक ठिकाणी हा कापूस खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी केला जातो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्केट देखील त्या ठिकाणी मिळू शकतं. एका प्रकारे जर का विचार केला तर जागेचा, की हा व्यवसाय करण्यासाठी जागा किती हवी, तर किमान दोन हजार स्क्वेअर फीट जागा ही तुमच्यासाठी पुष्कळ आहे. दोन हजार स्क्वेअर फीटमध्ये तुम्ही हा व्यवसाय खूप चांगल्या प्रकारे करू शकता. आणि भांडवलाचा जर का विचार केला तर किमान पंधरा ते वीस लाखाच्या मध्य तुम्ही भांडवल यूज करून हा व्यवसाय खूप चांगल्या प्रकारे करू शकता. निश्चितच भांडवलाची प्रत्येकाकडे अडचण आहे, त्यामुळं मुख्यमंत्री रोजगार योजना झालं, पंतप्रधान रोजगार योजना झालं, तर या योजनांच्या माध्यमातून तुम्ही या व्यवसायाकरता भांडवल निर्माण करू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे हा तुम्ही व्यवसाय करू शकता. मी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत, धन्यवाद.